आपणा सगळ्यांचा श्वास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नम्र अभिवादन. त्याचबरोबर या आपल्या कॉलेजचे आदरणीय प्रिन्सिपल सर, नंतर छायाताई पाटील ज्या ताई आहेत त्यांचं एक लेक्चर मी आमच्या विहारात ऐकलेलं होतं, लुंबिनी विहारामध्ये. अत्यंत सुंदर धम्मलिपी शिकवतात त्या, ब्राह्मी लिपी त्या. तसंच मला ज्यांनी MAला पालीला 2015 2017ला मी रिटायर्ड झाल्यानंतर MA Pali केलं, तर त्यावेळेला तेल कटा गाथा ज्यांनी शिकवलं ते बेल्ले सर आहेत. नंतर मला फक्त 2च वर्षे सिनियर होते या कॉलेजचे विद्यार्थी तळवटकर साहेब सर आणि आपण सगळ्यांना एकदा जय भीम. आपण सगळे जे उत्तीर्ण विद्यार्थी झाला आहात त्या सगळ्यांचं परत एकदा मी अभिनंदन करतो. त्याला दोन कारण आहेत की ह्या क्लासमध्ये मी 74-75ला मी बसायचो इथे आणि त्यावेळेला असं मला वाटलं की आताचं जर अभिनंदन होताना मी तिथेच बसलेलो आहे आणि माझंही अभिनंदन झालेलं आहे. त्यामुळे एक खूप चांगली आठवण आहे या कॉलेजची आणि या कॉलेजमुळेच किंबहुना बाबासाहेबांमुळेच आपण सगळे पुढे गेलो आहोत, तर ती जाणीव मनामध्ये कायम आहे. आता जेम्स प्रिन्सेप यांच्या जयंतीनिमित्त सांगायचं जर झालं तर MAला आपल्या सगळ्यांना माहिती आहे की MAला एक पेपर प्रत्येक वेळेला वाचायला लागतात, साधारणतः एक एक महिन्याला वगैरे वगैरे. तर मला सारनाथ येथील म्हणजे सम्राट अशोक त्यांचे लेख, एक लेख मला आला होता. पेपर प्रेझेंटेशन आपण म्हणतोय, 10 मिनिटात आपण पेपर प्रेझेंटेशन करतो. तर तो लेख मला असा आला की मी तर ॲडमिनिस्ट्रेटर मंत्रालयामध्ये प्रशासक म्हणून राहिलोच मी, तर पिंड माझा तसा ॲडमिनिस्ट्रेशनचाच आहे. तर सम्राट अशोक याचं जे विविध अंगी रूप आहे यांचं, त्याच्यामध्ये ते प्रशासक म्हणून सुद्धा अत्यंत उत्तम होते. तर नेमका तोच एक लेख, सारनाथचा लेख मला आला होता, जो ब्राह्मी लिपीमध्ये काहींना माहीत असेल तो, त्याच्याबद्दल मी बोलणारच आहे. पण त्याच्या आधी एक पार्श्वभूमी तुम्हाला सांगतो की आमच्या मंत्रालयामध्ये असा एक प्रोटोकॉल असतो, राजशिष्टाचार असतो की आम्ही लोक खालचे अधिकारी म्हणजे समजा अधिवेशन चालू असेल तर मिनिस्टरांना ब्रिफिंग करायला आम्ही लोक जातो, डेप्युटी सेक्रेटरी, जॉईंट सेक्रेटरी वगैरे. मिनिस्टर लोकांना आम्ही ब्रीफ करतो की बाबा ही प्रश्न, ही असे प्रश्न आहेत, अशी लक्षवेधी आलेली आहे आणि त्यावरती मग तुम्ही ती उत्तरं वगैरे द्यायची असतात आणि संभाव्य प्रश्न काय काय आहेत हे सुद्धा आम्ही डेप्युटी सेक्रेटरी, जॉईंट सेक्रेटरी वगैरे सांगत असतो.
असं आहे.
आणि चीफ मिनिस्टरच्या ब्रिफिंगला मात्र सेक्रेटरी आमच्याबरोबर असतात, लक्षवेधी वगैरे आले. हा एक प्रोटोकॉल आहे, राजशिष्टाचार आहे. गव्हर्नरांकडे आम्ही थेट जाऊ शकत नाही अधिकारी, फक्त सेक्रेटरी लोक वगैरे जाऊ शकतात. हा एक मोठा राजशिष्टाचार आहे, आत्ता तो पाळला जातो, जो ब्रिटिश असा राजशिष्टाचार आहे. आणि उत्तरं देताना अधिकाऱ्यांनी किती मंत्र्यांना अगदी व्यवस्थित ब्रिफिंग केलं, संभाव्य प्रश्न काय काय येतात, तरीसुद्धा उत्तरामध्ये खूप गडबडी होऊन जातात. त्यातली एक गडबड मी तुम्हाला सांगतो, प्रत्यक्ष गडबड झाली होती. एक राज्यमंत्री होते, त्यांचं नाव घेणं उचित नाही, तर त्यांच्याकडे ट्रान्सपोर्ट होतं, ट्रान्सपोर्ट पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे ना, ST त्याच्यामध्ये होती. आणि त्यावेळेला घाटामधनं ST पडून अपघात झाला. अपघात झाला आणि काही माणसं मृत्युमुखी पडली, काही माणसं जखमी झाली. तर सगळ्यांना बाकी ट्रीटमेंट वगैरे सगळी मिळाली होती. माझ्या बॅचमेटनी ते कन्सर्न राज्यमंत्र्यांना ब्रीफ केलं, किती माणसं जखमी झाली, किती कोणाकोणाला कुठे नेलं, कोणाकोणाची काय अवस्था आहे, सगळं काय शासनाने काय मदत केली वगैरे सगळं झालं. पण विरोधी पक्षनेतेसुद्धा इतके हुशार लोक असतात ना, तर ते लोक बरोबर पकडतात त्यांना. तर अशी प्रश्नांची सरबती करत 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 राज्यमंत्र्यांना इतकं भंडावून सोडलं. आणि कारण असं झालं होतं की कडा कोसळली, कडा असते ना रस्त्याच्या बाजूला, हां, ते कडा कोसळून STवरती अपघात झालेला होता. तर प्रश्नांची अशी सरबती केली विरोधी पक्षांनी आणि नंतर एकाने हळूच विचारलं, तर कड्याचं काय करणार तुम्ही? आता हा राज्यमंत्री होम डिपार्टमेंटचा माणूस, पटकन उत्तर दिलं, कड्याला अरेस्ट करतो, कड्याला अटक करतो. आणि अशा लोकांना राज्यशिष्टाचार असतो, कोणी कोणाशी कधी बोलायचं वगैरे वगैरे असं. तर मला सांगायचा उद्देश असा की अशोकाचा जो शिलालेख माझ्या वाट्याला आला त्याच्यामध्ये त्यांनी एक धर्म आज्ञा केली आणि एक धर्म अमात्य म्हणजे एक मिनिस्टर याची पण नियुक्ती केली होती. आणि ती धर्म आज्ञा अशी केली होती की धम्माचं जर कोणतंही काम असेल तर मी अगदी बेडरूममध्ये जरी असलो तरी देखील दारावरची घंटी वाजवायची आणि मला ते काम सांगायचं. मी कोणत्याही अवस्थेत असो, मी जेवत असेल, झोपलेलो असो किंवा प्रवास करत असेल, तर अशा कोणत्याही परिस्थितीमध्ये मला मात्र तुम्ही ते धम्माचं काम सांगितलं पाहिजे. आणि जर कोणी सांगणार नाही धम्माचं काम, तर तो दोषी ठरेल, त्याला शिक्षा दिली जाईल. म्हणजे तुम्हाला समजलं समजले धम्माचं काम आहे, चांगलं काम आहे, तर सम्राट अशोकांची आज्ञा होती की त्यांनी लगच्या लगेच रात्रीच्या रात्री त्यांना अवगत करायला पाहिजे. आता आमच्याकडे अशी परिस्थिती होते, एकदा मला एका मिनिस्टरांना ब्रीफ करायचं होतं, दुसऱ्या दिवशी कॉलिंग अटेन्शन लक्षवेधी होती. तर मंत्र्यांचा निरोप आला की ते दिल्लीला आहेत आणि संध्याकाळी 6 वाजता येतील. 6 वाजेपर्यंत आम्ही थांबलो. नंतर निरोप आला की ते आता जरा थोडे उशिरा येत आहेत, रात्री 11ला येणार आहेत. म्हटलं ठीक आहे, रात्री 11ला आम्हाला थांबायलाच लागतं. 11ला निरोप आला की ते पहाटे 4ला येणार आहेत. पहाटे 4ला पण थांबलो. नंतर सकाळी 10 वाजता हाऊस सुरू होणार आणि पहिलीच आमची लक्षवेधी लागलेली, तर 10च्या आत त्यांना ब्रिफिंग होणं आवश्यक आहे. मग नंतर निरोप आला की सकाळी 8 वाजता मिनिस्टर येत आहेत दिल्लीवरून. 8 वाजता मिनिस्टर आले, मी त्यांना ब्रीफ वगैरे केलं आणि नंतर त्यांना सांगितलं की बाबा असे असे प्रश्न आहेत, असे असे प्रश्न आहेत वगैरे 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 सगळं सांगितलं. तर त्या मिनिस्टरांनी मात्र पहिल्यांदा सॉरी म्हणाले की बाबा आमच्यामुळे तुम्हाला खूप असं थांबावं लागलं वगैरे. तर अशा परिस्थितीमध्ये सम्राट अशोक जर अशा वेळेला असते तर ते संध्याकाळी 6 वाजल्यापासून थांबणं वगैरे झालं नसतं. तर सम्राट अशोकांची आठवण मला यासाठी येते की कोणत्याही चांगल्या कामासाठी राजाचं घर त्यांनी स्वतः मुक्त ठेवलं होतं, प्रवेश मुक्त ठेवला होता आणि आता मात्र तशी परिस्थिती नाही. सर्वसामान्य माणूस कलेक्टरांना भेटू शकत नाही, SPला भेटू शकत नाही, तहसीलदारला भेटू शकत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये धम्मलिपीमध्ये सांगितलेले जे आदेश आहेत सम्राट अशोकाचे ते इतके लागू पडतात आणि त्यापासून घेण्यासारखं आहे असं मला वाटतं. ते लक्षात घेऊन मी माझ्या केबिनचा दरवाजा कधीही बंद केला नव्हता. केबिनचा दरवाजा नेहमी उघडा ठेवला होता आणि सगळं श्रेय जातं त्या धम्मलिपीमधून जे काही आम्हाला मिळालं. तर मी थांबतो, बरेच लोक इथे आहेत, सगळ्यांना जय भीम.
या महाविद्यालयातून पाली डिप्लोमा त्यांनी उत्तीर्ण केलेला आहे. त्या सर्वांचं मी हार्दिक अभिनंदन करतो.
हे महाविद्यालय बाबासाहेबांच्या समभाव शैक्षणिक चळवळीतलं पहिलं महाविद्यालय आहे, हे त्याचं औचित्य आहे. आणि ह्या वास्तूचं नाव बाबासाहेबांनी बुद्धभवन ठेवलं, हे एक आणखी मोठं औचित्य आहे. आणि ह्या महाविद्यालयातून आपण पाली डिप्लोमा उत्तीर्ण झालात, ही फार मोठी गोष्ट असं मानतो. योगाच्या महात्म्यानं आम्ही इकॉनॉमिक्सचा BA, political science MA, परंतु विद्यार्थी म्हणून शिकत असताना आम्हाला भदंत के आनंद आणि भदंत शिवली बोधी हे आम्हाला पाली शिकवायचे. मला फर्स्ट इंटरला पाली होत एक विषय होता आणि तेवढंच ते आमचं पालीचं ज्ञान किंवा ओळख. पण पुढे वाचलं ना वाचलं याचं आता काही सांगणं ठीक राहणार नाही. तेव्हा हे असं वैशिष्ट्यपूर्ण संस्था आहे. ह्या संस्थेमध्ये म्हणजे त्याला थोडंसं असं म्हटलं, हा सामाजिक कार्यकर्ते जन्माला घालणारा पाळणा आहे सिद्धार्थ college. We are cradled in this cradle created by Babasaheb, जेणेकरून आम्ही समाजामध्ये आज फार नेते म्हणत नाही, पण एक ऍक्टिव्हिस्ट म्हणा, एक वाचक म्हणा, एक काय कार्यकर्ता म्हणून घडलो. ह्या संस्थेने शिक्षण दिलं, बाबासाहेबांनी नोकरी दिली, समाजाचं जाण दिली, भान दिलं आणि जे काय वेड्यावाकडं थोडं काय काम करतो समाजात, त्यामुळे ह्या संस्थेचं योगदान सर्वांगीण आहे. केवळ विद्यार्थी पास झाला आणि तो गेला, काम संपलं नाही. त्या विद्यार्थ्यांनी समजलं पाहिजे की हे संस्थेतून पास झालं एवढं नाही, तर हा फार मोठी मोठी इन्स्टिट्यूशन आहे, इन्स्टिट्यूशन ग्रँजर आहे. आणि हे ग्रँजर या संस्थेत बाहेर पडणाऱ्या विद्यार्थ्याचं व्यक्तिमत्वाला देखील ग्रँजर आणतं, अशी ही संस्था आहे. त्याचा मी स्वतः अनुभव घेतो. माझे वडील या संस्थेचे विद्यार्थी, माझी मुलगी इथून BSc झाली आणि पुढे MSc झाली. आता माझे डॉक्टर तरी माझे जावं आहेत. ती तर असं माझी सगळी भावंड, आता रंजनाताई इथे आहेत, सगळी भावंड शिकली. तर बाबासाहेबांनी काय नाही दिलं आपल्याला? बाबासाहेबांनी जेमतेम आता आम्ही त्यावर आम्ही 72चे विद्यार्थी 10 रुपयात ऍडमिशन घेतो आणि हो ना सर, आणि वेटिंग लिस्ट प्रकार नव्हता, आला ऍडमिशन, आला ऍडमिशन. तेव्हा असं काही अरे थांबा लिस्ट लागेल. हा, बाबासाहेबांनी कॉलेज काढलं अशासाठी की ज्यांना बाहेर कोण उभं करणार नाही त्यांच्यासाठी कॉलेज काढलं. त्यांनी जायचं कुठे? नाही बघ, किती दूरदृष्टी बाबासाहेबांची होती की ज्यांना कोणच बाहेर उभं करणार नाही त्यांना आम्ही आमच्या वेळी तीन तीन अटेम्प्ट पास झालेले विद्यार्थी होते, पण नंतर फार मोठी झाली माणसं, ती कर्तृत्व झाली. कारण अटेम्प्ट मध्ये पास होणं हा त्यांचा दोष नव्हता. त्या परिस्थितीतून, ज्या व्यवस्थेतून, ज्या अवस्थेतून ती मंडळी पुढे आली आणि पालकांची अवस्था होती पाहता ती तीन तीन चार अटेम्प्ट मध्ये पास होणार. तेव्हा अशा विद्यार्थ्यांकरता शिक्षण संधी देण्याकरता बाबासाहेब कॉलेज निर्माण केलं. आणि या बाबासाहेब ह्या कॉलेजमधल्या ह्या पाली डिप्लोमाचे आपण विद्यार्थी आज उत्तीर्ण झाले आहेत, त्याबद्दल पुन्हा तुमचा अभिनंदन करतो. हे थांबतो. मी आता प्रिन्सिपल आणि करिंग बोलत तर मला वाईट सवय, मला लांबण लागेल, त्यावर बोलत नाही. जय भीम.
Really thanks for giving me the opportunity. मैं हिंदी में अपॉर्चुनिटी दी गई है. मैं ज़्यादा बोर नहीं करूंगा, बस 2 मिनट का समय लूंगा आपका. ऑलरेडी सब डिग्निटरीज ने बोल दिया है और इसके ऊपर पे तब जो आज का जो विषय है उसके ऊपर पे काफी चर्चा हो गई. हमारे डिग्निटरीज ने भी बताया, फैकल्टी मेंबर्स ने भी बताया सारे उसके ऊपर पे. बट एक चीज जो है, जो मैडम ने एम्फसाइज किया है, बाद में हमारे सर ने भी, अशोक सर ने भी एम्फसाइज किया है, उसके ऊपर पे बात की है, प्रैक्टिकली नहीं हो रहा है. सारे चीजें हम देखते हैं हमारे डे टू डे केसेस के अंदर पे. मैं 7 वर्ष से प्रैक्टिस करता हूँ बॉम्बे हाई कोर्ट में, उच्च न्यायालय में. हम देखते हैं कि प्रैक्टिकली जो बाबा साहेब अम्बेडकर का जो कॉन्स्टिट्यूशन है, जो संविधान है, जो सोशल की बात करते हैं, इकोनॉमिकल की बात करते हैं, पॉलिटिकल फ्रीडम्स की बात करते हैं लोग, फिर उसके बाद में वो सारे प्रिंसिपल एक बुक तक लिमिटेड रहते हैं. बट जब प्रैक्टिकल की बात आती है तो बो डाउन हो जाते हैं एडमिनिस्ट्रेटिव अथॉरिटीज के सामने, पुलिस अथॉरिटीज के सामने या कोई भी अथॉरिटीज या कोई भी इन्वॉल्वमेंट रहे उसके अंदर. हमारा कहना यही है कि इसके ऊपर पे जब जो बाबा साहेब अम्बेडकर को जो संविधान है, आप उसको पढ़ाई करो, उसको समझो. और जो धम्म भाग है, जो ये मैडम ने बताया, जो आपकी मॉरल पुलिसिंग के अंदर पे जो मॉरल इथिक्स है, तो उसके अंदर पे हेल्प आउट करता है. मैं तो उसमें लेमैन हूं, मैं तो कुछ उसमें बोल नहीं सकता. बट जो कॉन्स्टिट्यूशन है, जो बाबा साहेब अम्बेडकर का जो लिविंग डॉक्यूमेंट है, पूरे विश्व में सब में लॉन्गेस्ट डॉक्यूमेंट है, तो उसके अंदर पर मैं उसकी बात करूंगा कि जो फ्रीडम है, फ्रीडम आज हम बात करते हैं तो ये फ्रीडम सिर्फ एक लिमिटेड हो गया है लोगों तक, बुकिश तक का. वो फ्रीडम अभी तक हमको मिला नहीं, मुझे ऐसा लगता है. फ्रीडम हमको कब मिलेगा, कब हम तक पहुंचेगा? जब हम उस पे चलेंगे, जो बाबा साहेब अम्बेडकर का जो संविधान है उस पे चलेंगे. आज भी हम बो डाउन हो जाते हैं. हमने कुछ फॉर एग्जाम्पल, एक मैं क्लासिक एग्जाम्पल दूंगा और मेरी जस्ट स्पीच को एंड करूंगा. हमारा रिसेंटली संजय दत्त जो एक्टर है, उनके साथ में एक ट्रायल हुआ. जो उनके साथ में जो घटना हुई थी संजय दत्त जी के साथ में, तो हमारे जो सारे अधिवक्ता है, सारे वकील है, उनका एक ट्रायल हुआ. हमारी जो गवर्निंग बॉडी है, बार काउंसिल ऑफ महाराष्ट्र गोवा, तो वहां पर मिस्टर संजय दत्त जी से वहां पर वह पहले ही सारे जो उनके अधिवक्ता थे, एडवोकेट माने शिंदे साहब और जो उनके पीपी थे, सब चीज बताई गई कि भाई सब आप संतुष्ट है, जो कार्रवाई आपके ऊपर पे हुई थी? संजय दत्त जी से पूछा गया, आप संतुष्ट है वो आपके ऊपर?
उन्होंने कहा, वो पहले चुप रहे और फिर उन्होंने एक ही बात कही संजय दत्त जी ने, देखिए जो हुआ मामले, उच्च न्यायालय ने उसके ऊपर पे आदेश दिया, बाद में मामला सर्वोच्च न्यायालय में गया, सर्वोच्च न्यायालय ने भी उनके अगेंस्ट में ऑर्डर दिया। बट एक चीज जो थी, जो मैं आप सभी को ये डिग्निटरीज के माध्यम से, सिद्धार्थ लॉ कॉलेज के माध्यम से एक चीज पहुंचाना चाहता हूं। उन्होंने कहा, मुझे लॉ का अज्ञान था, मुझे लॉ के बारे में पता ही नहीं था कि अरे ये एग्जिस्ट करता है। अगर मुझे पता होता सर, मुझे कॉलर से उठा के लेके गया, मुझे हैंड कफिंग करके लेके गया, मुझे पता होता ये सारी चीज मेरे साथ नहीं कर सकते। मेरे साथ में बहुत सारी घटना हुई जो कानून में जो मुझे पता नहीं थी। लोगों ने मेरा बहुत एडवांटेज लिया, पॉलिटिकल लोगों ने मेरा एडवांटेज लिया। तो ये एडवांटेज कोई आपका मिसयूज नहीं करे, इसीलिए आपको ये सारी चीज की संविधान की जानकारी होनी चाहिए, कानून की जानकारी होनी चाहिए। और कानून इसलिए नहीं पढ़ना चाहिए कि भाई हम किसी को डरा सके, किसी को उसे भयभीत करें। हम हमारी सेफ्टी के लिए, what is my safety and security, it should reach to the peoples, reach आपके हर जगह पे, हर सेक्टर के अंदर पर। अगर आप अज्ञान हो तो आपका मिसयूज होगा। आप एग्री करते हो मैडम? अगर आप अज्ञान हो, मुक्ति कौन पते मैडम ने पब्लिश करवाई धम्मलिपि के ऊपर पे, पूरे वर्ल्ड में किसी ने नहीं किया जो मैडम ने कर दिखाया, वो स्क्रिप्ट को इन्वेंट करके, उसका मिसयूज हो गया, फॉर्जरी हुई उसके ऊपर पे। बट मैडम का जो लॉ का जो उनको पता नहीं था कि भाई ये चीज का क्या है करके, डिले उनको रिपोर्ट करने में जल्दी से पुलिस को बताना चाहिए था उसके बारे में जल्दी, तो उसको एक्यूज को, सामने वाले को उसका एडवांटेज मिलता है। तो इसीलिए ये सिर्फ न्यायाधीश के सामने नहीं है, ये सिर्फ वकीलों की तक लिमिटेड नहीं है। बाबा साहेब अम्बेडकर का जो संविधान है ये सब तक पहुंचना चाहिए और लोगों तक सिर्फ भाषण तक का या किसी भी प्रकार से हम उसको कहे कि भाई हम पढ़ रहे हैं, हम सब देख रहे हैं, वो फ्रीडम हम तक पहुंचा ही नहीं। हम उसको बताए, लोगों तक बताए, उसको एक प्रैक्टिकली, जैसा सर ने बताया, मैडम ने बताया, प्रैक्टिकली हम उसको करें, एक सेशन ले, लोगों तक पहुंचाए, हम सीखे उसके बारे में, हमारे जो फंडामेंटल राइट्स क्या है, हमारे फंडामेंटल ड्यूटीज क्या है। बस यही तक कहूंगा। और thank you so much sir कि आपने अपॉर्चुनिटी दी है सर की। जो एक बार मैं आप सबसे रिक्वेस्ट करूंगा, एक तालियां बजाइए सर के लिए और एक मैडम के लिए जोरदार।
मैं यूजुअली स्पीचेस में प्रेफर नहीं करता हूँ, बट सर की जो आइडियोलॉजी है, जो थिंकिंग है, विचारधारा है सर की और मैडम की भी, इनका ये है कि एक चेंज आना चाहिए एक समाज में। सिर्फ जैसा मैडम ने बोला, डिग्री तक नहीं होना चाहिए। आप डिग्री लिए, घर पर चले गए, हो गया, 50% आ गए, चलो मजा आ गया। उसके ऊपर पे प्रैक्टिकली इवॉल्व होना चाहिए, प्रैक्टिकली एम्फसाइज होना चाहिए। यही मेरा कहने का उद्देश्य है। Thank you so much sir, thank you so much madam. सभी डिग्निटरीज को मेरा thank you.
विद्यालयाच्या पाली डिप्लोमा विद्यार्थ्यांचा दीक्षांत समारंभ आणि जेम्स प्रिन्सेप यांची जयंती अशा या संयुक्त समारंभासाठी जमलेले व्यासपीठावरील मान्यवर छायाताई पाटील मॅडम, अध्यक्ष भगवा फाउंडेशन, वाघमारे साहेब, या महाविद्यालयाचे माजी ग्रंथपाल श्रीकांतजी तलवटकर, आमच्या पाली विभागाचे विभागाध्यक्ष बेले सर, पाली विभागाचे आणखी प्राध्यापक आपले सर्वांचे मोहिते सर आणि सर्व नवीन विद्यार्थी आणि बाहेर जाणारे विद्यार्थी मित्रांनो, तसा हा विषय माझ्या परिघाच्या बाहेरचा आहे आणि छायाताईनंतर आणि बेले सरांच्या भाषणानंतर परत नवीन काही त्यात भर घालवायची मला वाटत नाही आणि त्याचं ज्ञान नाही मला. छायाताईंच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलंय की मुक्ती कोण पथे आणि आणखी दोन कार्यक्रम, या कार्यक्रमामध्ये या महाविद्यालयाचा सहभाग कसा होता त्याबद्दल त्यांनी धन्यवाद व्यक्त केला. तर त्यासाठी आपणासमोर सांगू इच्छितो की बाबासाहेबांनी जेव्हा पीपल्स एज्युकेशन सोसायटीची संकल्पना मांडली, त्या संकल्पनेमध्येच धम्माचा प्रसार करणे ही सुद्धा एक बाब नमूद करून ठेवलेली आहे. हे महाविद्यालय फक्त डिग्री वितरण समारंभ करण्यासाठी नसून या समाजामध्ये, या देशामध्ये इंटलेक्च्युअल, मॉरल आणि सोशल डेमोक्रेसी कशी टिकवता येईल आणि ती टिकवण्यासाठी ज्या व्यक्तिमत्वाच्या निर्मितीची गरज आहे, त्या व्यक्तिमत्वाची निर्मिती कशी करता येईल, त्यासाठी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आणि त्याचाच एक भाग धम्माचा प्रसार आहे. म्हणून ते आमचं आद्य कर्तव्य आहे असं समजून आपल्याला ही परवानगी देण्यात आली आणि ती परवानगी नसून ती आमची एक जबाबदारीच आहे. ती जबाबदारी आम्ही पार पाडली, त्याबद्दल आपल्याला धन्यवाद किंवा आमचा आभार मानण्याचं काही कारण नाही. तसेच जेम्स प्रिन्सेप यांच्यानंतर मला असं वाटतंय की माझं नॉलेज कमी आहे याबाबत, की भाषांतर करणारे छाया पाटील मॅडमच मला दिसल्या. त्या दरम्यान कोणी असतील तर तुमच्या नॉलेजमध्ये मला सांगा, मला ऍड करा. पण जेम्स 1819 साली ते आले, 1936 साली, आज 2025 आहे, जवळपास 175 वर्ष होत आहे. 175 वर्षामध्ये त्या लिपीचा परत अभ्यास करून ती लिपी सर्वमान्य झाली पाहिजे, यासाठी या देशातला जेम्स प्रिन्सेप हा जन्माला आला नाही, हे या देशाचं दुर्दैव असं मी मानतो. कारण 175 वर्ष झाली, सम्राट अशोकांनी जे लिहून ठेवलेलं होतं ते अजून सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचलेले नाही. त्यासाठी मॅडम प्रयत्न करत आहेत आणि तुमच्यावर एक जबाबदारी टाकली. मला जस्ट एक लक्षात आलंय की तुम्ही बाबासाहेबांचं मुक्ती कोण पते हे भाषण धम्मलिपीत कन्व्हर्शन केलं, ते भाषांतरित केलं. आता परत आणखी कोण जेम्स प्रिन्सेप जन्माला येईल की आणखी 2 वर्षानंतर ते ब्रह्मलिपीतलं आणखी आपल्या बोली भाषेत तयार करेल, कन्व्हर्शन करेल, त्यासाठी आणखी एक जेम्स लिपी प्रिन्सेपचा जन्म घ्यावा लागेल. तर मला असं वाटते की त्याच्यासोबतच ही जबाबदारी आपल्या सगळ्या पाली भाषेच्या डिप्लोमा धारकांची आहे की धम्मलिपी जे जे भाषांतर आहे, जे जे काही लिटरेचर आहे ते आपल्या सध्या बोली भाषेत करणं गरजेचं आहे, कारण ते सर्वसामान्य घराघरात पोहोचण्याची गरज आहे. म्हणून ते काम मॅडम सोबत आपण करावे असं मी आवाहन करतो. आणि हे बाबासाहेबांच्या कॉलेज महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचं ही जबाबदारीच आहे, नैतिक जबाबदारीच आहे. ती जबाबदारी आपण पार पाडाल अशी आशा व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ Saranam gacchami. Sangham saranam gacchami. Buddham saranam gacchami. Dhammam saranam gacchami. Sangham saranam gacchami. Buddham saranam gacchami. Dhammam saranam gacchami. Sangham saranam gacchami. Buddham saranam gacchami. Dhammam saranam gacchami. Sangham saranam gacchami. Buddham saranam gacchami. Dhammam saranam gacchami. Sangham saranam gacchami. Buddham saranam gacchami. Dhammam saranam gacchami. Sangham.